सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
रावेर तालुक्यात रविवारी 29 जून रोजी सायंकाळच्या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्याने आणि पावसाने शेतकऱ्यांना जबरदस्त फटका दिलाय. या नैसर्गिक आपत्तीत विशेषतः केळी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेकडो शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्याचं समोर आलंय. वादळामुळे रावेर तालुक्यातील तब्बल 31 गावे प्रभावित झाली असून सुमारे 686 शेतजमिनींवरील पिकांचे नुकसान झाले. यामध्ये 342 हेक्टर क्षेत्रावर लागवड केलेल्या केळी पिकांचे नुकसान झाल्याचं महसूल व कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालातून स्पष्ट झालंय. वादळाची तीव्रता इतकी होती की अनेक ठिकाणी केळीचे झाडे उन्मळून पडले, फळे गळून गेली आणि काही ठिकाणी शेताचे नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या परिस्थितीची गंभीर दखल घेत जिल्हा प्रशासनाने तात्काळ महसूल आणि कृषी विभागाच्या पथकांना पंचनामे सुरू करण्याचे आदेश दिले असून काही भागात प्रत्यक्ष पंचनाम्यांचे काम सुरूही करण्यात आलेले आहे. शासनाच्या नियमानुसार शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही तातडीने करण्यात येईल, असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. दरम्यान शेतकरी बांधवांनी घाबरून न जाता स्थानिक तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांशी संपर्कात राहावे, असे आवाहनही करण्यात आले. Jagar Jansthan करिता फराज अहमद, जळगाव.